नमस्कार तुम्हा सर्वांना. सगळ्यात आधी तुम्ही तर आधी आधी तर तुम्ही बघितलं की त्या व्यक्तीने काय काय कमेंट केलेली आहे आणि मी त्या व्यक्तीला समोर काय काय बोलली, तुम्ही नक्की बघा. आणि मी काही चुकीचं बोलले की मला नक्की कमेंट करून सांगा. असं जर तुम्हाला बोलले तर तुम्ही काय करणार, नक्की मला कमेंट करून सांगा. मी काय बोलली संपूर्ण ऐका आणि नंतर मला कमेंट करून सांगा की माझं काही जर चुकलं असेल तर. आणि त्या तो व्यक्ती किती चांगला बोलत आहे आणि किती वाईट बोलत आहे हे तुम्ही पण बघा. आणि याच्यातून माझ्या तोंडातून काय वाईट शब्द निघाला किंवा काय नाही निघाला हे पण मला नक्की सांगा. खरंच तो व्यक्ती असं भरोशाचा लायकी नाही, तुम्ही खरंच त्यांना ब्लॉक करून टाकलं की.
हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर तुम्ही इथं समोर कमेंट मी लावलेले आहे सगळ्या क्रॉप करून, तर तुम्ही बघू शकता तो एक बिनडोक नालायक माणूस काय बोलवते. त्याला ना अजिबात काहीच काम नाही, धंदा नाही, काहीच नाही, नुसतं उठायचं, उठसूट थोबाड वाचत बसायचं, उठसूट थोबाड वाचत बसायचं. तुम्ही त्या व्यक्तीला ओळखत असाल तर सगळ्यांनी त्या व्यक्तीला ब्लॉक करा. तो नसताना ना माणसाची काही बिनकामाची इज्जत करतो. लहान पाहत नाही, मोठं पाहत नाही, छोटं पाहत नाही, आपले पाहत नाही, परके पाहत नाही, कोणाला काय बोलावं त्याला अजिबात कळत नाही. हां, तुम्ही त्या व्यक्तीला बघा, तो व्यक्ती किती बिनडोकसारखा बोलतोय, नालायकसारखा वागतोय, त्याला काही लाज लज्जा आहे की नाही? हां, का काय खातो तू? तो फर्स्ट टाईम माझ्या ज्यावेळेस चॅनलवर आला होता ना, मी त्याला त्यावेळेस ब्लॉक केलेलं होतं. तो पण असंच काहीतरी मला बोलला होता, तेव्हा पण मी त्याचं कानामागं टाकलं, जाऊ दे. नंतर परत एका जणांच्या लाईव्हवरती तो मला भेटला, बोलला नमस्कार ताई, हाय ताई. तेव्हा पण त्यावेळेस पण त्या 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 व्यक्तीशी ह्या तर त्यावेळेस पण ना ह्या व्यक्तीचं आणि त्या व्यक्तीचं भांडण चालू होतं. तरी मी कोणाला काही बोलले, म्हटलं आपलं काय करायचं, आपला काही विषय नाही, तर मी काही बोलले नाही. पण मग त्यावेळेस पण नंतर मग म्हणे मग काहीतरी तसं चालू होतं की हे नवीन आहे, त्यांच्याशी बोला, काय बोला. नंतर मग हाच पुढून बोलला होता, म्हणे ताई मी तुमच्या लाईव्हकडं आलेलो होतो, आपलं भांडण झालेलं आहे म्हणे, तुम्ही मला ब्लॉक केलेलं आहे म्हणे. म्हटलं बिगर कामाचं कोणी कोणाला बोलत नसतं, म्हटलं तू काहीतरी समोरच्याची खोडी केली असेल किंवा काही बोलला असेल वाईट, म्हणून समोरचा व्यक्ती तुला ब्लॉक करतो किंवा बोलतो. म्हटलं असं कोणी रिकामं नाही म्हटलं उगाच तुला त्रास द्यायला. आणि लेडीज जातच जास्त करून कोणाला त्रास देतच नाही, पण तुमच्यासारख्या लोकांना खूप उद्योग येतं म्हटलं की बळजबरी कोणाला पण त्रास द्यायचा, बळजबरी त्या व्यक्तींना पण असं टार्गेट करायचं. तर काय घेणं देणं होतं. त्या दिवशी मी चांगली माझी माझी मिस्टर आणि मी आम्ही दोघं त्या मंदिरामध्ये गेलो होतो. याला तिकडे येऊन तोंड मारायची गरज नव्हती. हां, याला काय गरज होती अशा कमेंट करायची? मी मी तुझ्या घरापाशीच राहतो आणि तू मला फोन केला, कधी फोन केला सांग बरं, पाठव बरं मला, मला तू नंबर कोणता नंबर येतो माझा दाखव.
टाक टाक मला नंबर, कोणता नंबर येतो? हां, तुला लाज नाही, लज्जा नाही, काही नाही. उठसूट नुसतं थोबाड ताणायचं, उठसूट नुसतं थोबाड ताणायचं आहे. तर जसं माणूस आहे तर माणूस म्हणून राहा, असं फालतूगिरी करू नको. हां, तुला तर काही धाक नाही आहे बाबा. धाक हा कोणाला राहतो की ज्याला स्वतःच्या इज्जतीची पर्वा असते. तुला इज्जत नाही तर तुला पण तुझ्या इज्जतीची पर्वा नाही. आणि जे काही चांगलं कार्य करतायत त्यांच्यामध्ये विघ्न कसं टाकायचं हे तुला परफेक्टली माहिती आहे. समजलं ना? हा व्हिडिओ मी फक्त तुझ्यासाठीच करून टाकत आहे, समजलं का? माणूस म्हणते जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, एकदा झालं दोनदा झालं, सारखं तेच तेच तेच. तुला का तेवढे प म्हणजे जे जे काय तू करतो येऊन बोलतो, माणसाला वय पाहत नाही, मान पाहत नाही, लहान पाहत नाही, मोठं पाहत नाही. माणसानं जसं वयामध्ये राहून बोललं पाहिजे माणसाने, काय आपण काय बोलतोय तर, समजलं का? जर एवढी हौस आली असेल ना समोर नाही तुझं थोबाड फोडलं तर काही अजिबात बिंडोक करायची नाही माझ्या लाईव्हला येऊन. आणि तुला पहिल्या वेळेस पण मी ब्लॉक केलं होतं, आणि मग तू कशाला आला? आणि मी तुला ब्लॉक करू का बरं? ब्लॉक कोण करतं की आपली चुकी असल्यावर तो व्यक्ती ब्लॉक करतो. मग माझी चुकी नाही तर तुला माझ्या इकडून एवढा चिपले.